अनेक I S officer पण आमचं झालं ना संघर्ष. पोलीस बोलवतो, तुमच्यावर गुन्हा दाखल करतो, तुम्ही सरकारी कामात अडथळा आणला, याव त्याव ठ्याव अमकं ढमकं टमकं. मग ते पोलीस बोलवतात. मी सांगतो छोटा पोलीस बोलू नका, ज्याला कायद्याचं काहीच कळत नाही. तुम्ही किमान डीसीपी लेवलचा अधिकारी ते बोलवला पाहिजे, जेणेकरून माझ्या उंचीने ते बोलता येईल. आणि असाच एकदा संघर्ष झाला एका कमिशनर बरोबर. त्यांनी बोलवले पोलीस. पोलिसांना माहिती नाही की ह्याच्यात कुठला कायदा लागतो, काय लागतं. त्याचं म्हणणं असं होतं की इंडिया I T ऍक्टनुसार you cannot shoot a video. म्हणलं हो बरोबर आहे तुमचं म्हणणं, I T ऍक्टनुसार व्हिडिओ काढता येत नाही, पण तो खाजगी व्यक्तीचा खाजगी ठिकाणी काढता येत नाही. ही सरकारी जागा आहे, ही सरकारी खुर्ची आहे. आणि त्याचं म्हणणं काय होतं माहितीये का, की मी होम मिनिस्ट्रीमध्ये दहा वर्ष काम केलेलं आहे, हे तुम्हाला प्रकरण महाग जाईल. अरे होम मिनिस्ट्रीत काम केलं म्हणजे होम मिनिस्ट्री तुझ्या बापाची आहे का, तुझ्यानुसार कायदे चालतात का? हे सगळं त्याचं बोलून झालं बरं का. पोलीसही आले आणि पोलिसांना ज्यावेळी मी सांगितलं की हे I T ऍक्टचं हे चुकीच्या पद्धतीने हे करतायत, तर यांना परत मसुरीला आणखी ऍडव्हान्स ट्रेनिंगसाठी पाठवलं पाहिजे, कारण हे जुन्याच तत्वज्ञानावरती आपले चपात्या लाटायला बघतायत. असं ते मोठा जो संघर्ष झाला, तो व्हिडिओ पण आम्ही काढला बरं का. आणि असा एखादा मोठा व्हिडिओ काढला ना की मला सुद्धा मजा वाटते, कारण ज्यांच्याकडे जबाबदारी आहे हे सगळं सोडवण्याची, ते लोक जर लोकांच्या प्रश्नात टाळाटाळ करत असतील तर अशा लोकांना उघडं पाडणं, अशा लोकांना एक्सपोज करणं हेच आपलं काम आहे. आणि आज आज महाराष्ट्राच्या तालुक्या तालुक्यात गावागावामध्ये मुलं घुसायला लागलेत. आणि जर कुणी अधिकारी म्हणला व्हिडिओ काढतात ना या उठाव, ते सांगतात हे बघा हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघा. आणि त्याच्यासाठी मी एक खास व्हिडिओ काढला होता मंत्रालयातून की मंत्रालयात सुद्धा व्हिडिओ शूट करता येतात, मग तुमची जिल्हा परिषद कशात मोजते हो, ग्रामपंचायत कशाच मोजता तुम्ही? लोक त्या ग्रामसेवकला पण भेटायला घाबरतात की काहीतरी गडबड होईल. कशाला घाबरताय? मी मंत्रालयामध्ये नगर सचिवालयाला पण भिडलेलो आहे की जर चौकशी केली नाही ना, तुमची चौकशी बसवल्याशिवाय राहत नाही. नगर सचिव म्हणजे ज्याच्याकडे सगळ्या महानगरपालिकांचं काम असतंय. हे का करू शकतो आपण माहितीये का, की आपल्या पाठीशी मोठं बॅकग्राऊंड आहे आणि ते बॅकग्राऊंड क्लिअर आहे, ट्रान्सपरंट आहे. काय मी ज्यावेळी व्हिडिओ काढायला सुरुवात केली काय माझ्या पाठी लागले नाहीत ते लोक, यांचं बॅकग्राऊंड चेक करू, कुठे काय दारूचं दुकान आहे का, गुटख्याचं काय सप्लाय आहे का, काय वाळूचा ठेका आहे का, काहीच नाही. माझी चौकशी करायला गेली तर पुस्तकच सापडतील घरात माझ्या ऑफिसमध्ये. या वाचा, तुमच्याही ज्ञानात भर टाका, बसा बोंबलत.